नमस्कार, ॲग्रो सोल्युशनमध्ये मी विनोद पवार पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी मित्रांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले पिकाला आता या 5 महिने संपून 6वा महिना आता हा सुरू झालेला आहे. म्हणजे सरासरी जून महिन्याची आले पिकाची ही लागवड आहे. आता आले पिकाला इथून पुढे जे आहे तर पाण्याचं व्यवस्थापन आणि खताचं व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, आता थंडी मोठ्या प्रमाणात सुरू झाली. थंडीमध्ये आले पिकाला जे पाणी आहे तर ते पाणी हे नियोजन पूर्ण देणं फार गरजेचं आहे. म्हणजे कसं की आठवड्यामधून एक वेळेस भरपूर पाणी हे आले पिकाला द्यावं, म्हणजे की 6 ते 7 घंटे आठवड्यातून एकदा पाणी देणं हे फार गरजेचं आहे. त्याचबरोबर आले पिकामध्ये आता सध्या जे आहे तर वॉटर सोल्युबल खतं जे आहे तर आपण मोठ्या प्रमाणात आता म्हणजे त्याची मात्रा ही आता वाढवू शकतो. आणि आपल्याला हे चेक करायला हवं की आंतरमशागत करून म्हणजे जर आले पिकामध्ये थोडंसं आपल्याला जर तण असेल तर तणाचं नियोजन करून किंवा हलका असं आंतरमशागत जर केले तर आले पिकामध्ये काळुंकी ही आपल्याला चांगली बघायला मिळते. म्हणजे पानामध्ये जी ग्रीनरी आहे ग्रीनरी चांगली बघायला मिळते. त्यानंतर जे आहे तर आपटेक न्यूट्रिशन हे चांगलं बघायला मिळतं. मुळी ही आले पिकाची नेहमी चेक करायला हवी आणि या कंडिशनमध्ये तर आपल्याला मुळी चेक करणं हे फार गरजेचं आहे. तर आले पिकामध्ये सध्या मुळी चेक करत असताना एक लक्ष घ्यावं की मुळी जर आपल्या पिकामध्ये जर कमी दिसत असेल तर आपल्याला त्यासाठी जे ह्युमिक ॲसिड असेल तर त्याला एकरी 1 किलोपर्यंत आपल्याला त्याची ड्रिंचिंग करावी. आणि त्याचबरोबर आपल्याला जे आहे तर फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त या खताच्या मात्रा ह्या वाढवायला हव्या. आणि म्हणजे जेणेकरून आपल्याला जे आता इथून पुढे जे आहे तर फॉस्फरस आणि पोटॅश या 2 ग्रेडचे जास्त आले पिकाला रिकमेंडेशन असते किंवा रिक्वायरमेंट आले पिकाची जास्त असते. कारण इथून पुढे काय होतं की आल्याचं फुगवण आणि त्यानंतर आल्याची जाडी, त्यानंतर आल्याचं वजन हे इथून पुढे जास्त मिळत असतं. आता हे पाला जो आहे तर पाला हा इतका वर ग्रोथ होणार नाही आणि याची वाढ ही आता पाहिजे तेवढ्या प्रमाणात होणार नाही. आता ही स्टॉपेबल वाढ आहे, लिमिटेड ही वाढ आहे, याच्यावरती आल्याचं पीक हे जास्त आता ग्रोथ करणार नाही. आणि इथून पुढे आले पीक जे आहे तर कंदावरती जास्तीत जास्त म्हणजे जितका कंद वाढेल तुमचा म्हणजे कंदाची जाडी, त्यानंतर कंदाचं वजन, तर यासाठी आले पिकाला जे तर फॉस्फरस आणि पोटॅश या 2 ग्रेडची जास्त गरज भासत असते. तर ग्रेड देत असताना आपल्याला एकरी 5 किलो जसं तुम्ही जो ग्रेड घेणार आहे आता 05234 किंवा 06020 जर घेतला तर एकरी आपल्याला 5 किलो वापरणं गरजेचं आहे. 0050 पोटॅश जर घेतला तर तो 5 किलो वापरणं आपल्याला गरजेचं आहे. आणि त्याचं जे अंतर आहे तर शेड्यूल जर आपण घेशाल तर एक 6 दिवसाचं आपल्याला एक आठवड्याचं अंतर दोन्ही ग्रेडमधलं आपल्याला ठेवणं फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, फवारणीमध्ये सध्या आता आले पिकाला जे आहे तर फवारणीची गरज सध्या भासणार नाही, कारण की आता इथून पुढे फवारणी करायची गरज आले पिकालाही पडणार नाही. कारण की आता इथून पुढे जे आहे तर आले पिकाचं जसजसं आता काळ पुढं येत चालेल तसं तसं आले पिकाचा जे पिवळेपणा, त्यानंतर करपा हा वाढतच चालेल. आणि अजून जर म्हटलं तर आता चालू आहे नोव्हेंबर डिसेंबर 15 नंतर जवळपास आपल्याला आले पिकामध्ये रिव्हर्स पोझिशन बघायला मिळते. म्हणजे कसं की आल्याचा पाला हा बसायला डिसेंबर 15पासून हा सुरू होऊन जाईल. ज्या ज्या आल्याचे प्लॉट मेमध्ये लागवड झालेली आहे तर असे प्लॉट जे आहे शेतकरी मित्रांनो, तर ते थोडेसे लवकर बसायला चालू होऊन जातील. आणि त्यानंतर आपल्याला जे आहे तर फवारणी म्हणजे आता फवारणीमध्ये व्यर्थ खर्च करून किंवा फवारणीमध्ये व्यर्थ पैसे टाकून फायदा होणार नाही. शेतकरी मित्रांनो, <clears throat> बाजार बी जे आहे तर आता सध्या नवीन आल्याचे जे बाजार 3000 3100पर्यंत फुलंब्री तालुक्यामध्ये मार्केट हे सध्या सुरू आहे. आणि हे जे बाजार आहे तर हे जागेवरचे आल्याचे खरेदीचे बाजार आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.